यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि सुरुवातीलाच बातमी राज्यातल्या पावसाची. वेधशाळेनं इशारा दिला आहे, अतिशय महत्त्वपूर्ण आणि राज्यभरातल्या जनतेसाठी हा इशारा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आज आणि उद्या म्हणजे सोमवार आणि मंगळवार राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेलं कमी दाबाचं क्षेत्र हे आता अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे, त्यामुळे पावसाचा जोर वाढू शकतो. या स्थितीमुळे राज्यात काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आज आणि उद्या म्हणजे सोमवार मंगळवार पावसाचा जोर वाढेल असा अंदाज आहे. तर रायगड, रत्नागिरी, पुणे, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे या परिसरात सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. तसंच काही ठिकाणी वाऱ्याचा वेगही जास्त राहील सरासरीच्या. मराठवाड्यात सोमवार आणि मंगळवार म्हणजे आज आणि उद्या काही ठिकाणी मेघगर्जनांसह पावसाचा अंदाज आहे. आज जो वेधशाळेनं इशारा दिला आहे त्यानुसार जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड इथे पावसाची तीव्रता सरासरीपेक्षा खूप जास्त असू शकते. विदर्भात सुद्धा तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आपण काही ठिकाणी नजर टाकूयात, असे कोणते जिल्हे आहेत की जिथे हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिला आहे, असे कोणते जिल्हे जिथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, आपण एक नजर टाकूयात. 4 जिल्हे असे आहेत, 3 जिल्हे, त्यातला पहिला आहे रत्नागिरी, त्यानंतर दुसरा आहे रायगड आणि त्याखालोखाल पुणे. या 3 जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. म्हणजे मुसळधारपेक्षाही अतिमुसळधार पाऊस इथे पडू शकतो. येलो अलर्ट देण्यात आला आहे सातारा, ठाणे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ. एवढंच नाही तर विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या अगदी जवळजवळ असलेल्या चारही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. दृश्य पाहिला तर साधारण अर्धा महाराष्ट्र आहे असं आपल्याला म्हणता येईल जवळपास. विदर्भातले 5 जिल्हे, मराठवाड्यातले 2, कोकणात रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, रायगड नाही, रत्नागिरी, पुणे आणि सातारा या रत्नागिरी, रायगड, पुणे या 3 जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट, तर सातारा, ठाणे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा तसंच गोंदिया इथे येलो अलर्ट. या सर्व ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल. जिथे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे तिथे अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे, तर जिथे येलो अलर्ट देण्यात आला आहे तिथे सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. या सर्व ठिकाणी वारे सुद्धा बऱ्यापैकी वेगानं वाहतील, त्यामुळे बाहेर पडताना नागरिकांनी काळजी घ्यावी आणि अधिक सतर्क राहावं. आवश्यक असेल तर या जिल्ह्यातल्या नागरिकांनी बाहेर पडावं, अन्यथा बाहेर पडायचं टाळावं असं आवाहन करण्यात आलंय. या क्षणीची सगळ्यात महत्त्वाची माहिती, आज महाराष्ट्रात गौरी गणपती आहेत. गौराईचं काल आगमन झालंय. आज त्यांना खरं तर गोडाधोडाचं पंचपक्वान्नांचं जेवण करून खाऊ घालण्याचा दिवस, त्यामुळे अनेक जण आज घराबाहेर पडतील. परस्परांच्याकडे येणं जाणं तर गणपतीच्या दिवसात असतंच, पण बाहेर पडताना एकदा घराबाहेर डोकवा, आभाळ किती भरलंय ते निश्चितपणे पहा. आपण विविध ठिकाणच्या धरण साठ्याची स्थिती पाहतो आहोत. चास कमान हे जुन्नरमधलं धरण 100% भरलंय, दरवाजे उघडण्यात आलेत. खडकवासला हे पुण्यातलं एक महत्त्वाचं धरण, खडकवासलामधून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. खडकवासला धरण साखळीतली सगळी धरणं भरलेत. आता हे पाणी पुढे उजनीकडे जाईल. खरं तर उजनीसुद्धा यावेळेला बऱ्यापैकी भरलंय. तर राज्याचा विचार केला तर नगरमध्ये सुद्धा भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. काल इथून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. राज्याच्या बहुसंख्य ठिकाणी धरणांच्या पाणी पातळीत हा जो परतीचा पाऊस आहे त्या परतीच्या पावसानं भरभरून दिलेला आहे. सुस्मिता बदाणे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुस्मिता, हवामान विभागाचा जो इशारा आहे, यापूर्वी आपण पाहिलं यावर्षी गेल्या वर्षी की हा गांभीर्यानं घेतला पाहिजे.
खरं तर राज्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आपण जर विचार केला तर सगळ्यात कमी पाऊस झाला होता. अर्थात जून महिन्यात, ज्या महिन्यामध्ये खरं तर पावसाची अपेक्षा असते त्या काळामध्ये उत्तर महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाची उणीव जाणवत होती, त्यामुळे दुष्काळजन्य परिस्थिती होती. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर महापुराचा सुद्धा आपल्याला सामना करावा लागला. परंतु आता परतीच्या पावसाने सुद्धा राज्यभर जोर धरल्याचं पाहायला मिळतंय. त्या अनुषंगे 10 ते 16 सप्टेंबर या काळामध्ये राज्यात सर्वत्र मुसळधार किंवा काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. पूर्व विदर्भामध्ये सरासरीपेक्षा अधिक तर उर्वरित भागांमध्ये सुद्धा सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भाग यांचा समावेश करण्यात आलेला आहे. खरं तर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यभर पावसाचा पुन्हा एकदा जोर वाढलेला दिसतोय. त्यामुळे एकीकडे आपण जर बघितलं तर धरण क्षेत्रामध्ये हा पाऊस होतोय, त्यामुळे धरणांमधलं पाण्याची पातळी वाढलेली आहे, त्यामुळे पाण्याचे दुर्भिक्ष मुळीच जाणवणार नाही यंदा असं म्हणावं लागेल. त्यामुळे एका अर्थी आल्हाददायी हा पाऊस आहे, कारण पाण्याची समस्या यामुळे कमी होऊ शकते. परंतु ऐन सुगीच्या काळामध्ये ऐन पीक उभारणीला आलेलं असताना ज्या ठिकाणी पाऊस हा पडतोय त्यामुळे मुगाचं नुकसान होतंय किंवा इतर अनेक पिकं असतील यांचं नुकसान होतंय. त्यामुळं या पावसामुळे ज्वारी, बाजरी असेल किंवा इतर अनेक पिकांवरती सुद्धा नुकसान होईल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आगामी काळामध्ये संकटांना सामोरं जावं लागेल. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं जे क्षेत्र आहे ते सुद्धा सक्रिय झालेलं आहे आणि हे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झाल्यामुळे महाराष्ट्रातील जो विदर्भ असेल आणि मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये पावसाचा जोर वाढला असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. आणि दक्षिणेकडे Monsoon सरकत आहे, ज्यामुळे हवेच्या वरच्या थरामध्ये परस्पर विरोधी अशी स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे वाऱ्याचा वेग वाढला आहे आणि ज्यामुळं Monsoon पूर्व पावसाची जी स्थिती असते त्याच पद्धतीने परतीच्या पावसाची सुद्धा स्थिती निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. साधारणपणे आठवडाभर अशाच पद्धतीची स्थिती राज्यभर राहील. मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये म्हणावा तितका पाऊस नाहीये, येऊन काही काळाच्या सरी ज्या आहेत त्या बरसतात, परंतु अनेक ठिकाणी अगदीच ज्या भागामध्ये पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा कमी होतं त्या सर्वच भागांमध्ये आणि विशेष करून विदर्भामध्ये हा पाऊस बरसणार आहे. मिलिंदजी,
बर, हा आज आणि उद्या दोनच दिवस पाऊस आहे का पुढच्या काही दिवसात याचं प्रमाण असू शकतं? कारण या पावसात आणखीन एक वैशिष्ट्य असणार आहे, ते विशिष्ट जिल्ह्यांमध्ये किंवा जिल्ह्याच्या विशिष्ट भागात अधिक पाऊस पडणार आहे असं वेधशाळेनं म्हटलंय.
हो, नक्की. ज्या पद्धतीची माहिती हवामान विभागानं दिलेली आहे त्यामध्ये रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट हा देण्यात आलेला आहे आणि जिल्ह्यानुसार हा अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये विदर्भातील काही भाग आहेत, मराठवाड्यातील काही भाग आहेत आणि मध्य महाराष्ट्रातील काही भाग आहेत. कोकणात सुद्धा उत्तर कोकणामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं हा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे त्याचे आगामी काळामध्ये पडसाद आपल्याला पाहायला मिळणार. त्यामुळे साधारणपणे येत्या 48 तासामध्ये आणि 16 सप्टेंबरपर्यंत पावसाचा जोर अनेक ठिकाणी असणार आहे. परंतु हा पाऊस हा रेकॉर्ड ब्रेक पाऊस नसणार आहे, कारण ज्या पद्धतीनं श्रावणातला पाऊस असतो त्याच पद्धतीचा हा पाऊस असू शकतो, कारण मुसळधार सरी ह्या काही काळापुरता बरसतील आणि त्यानंतर आपण जर बघितलं, जर हा पाऊस धरण क्षेत्रामध्ये जोरदार स्वरूपात बरसला तर कदाचित धोक्याची पातळी नद्यांच्या पात्रांमधनं ओलांडली जाऊ शकते, पाण्याचा विसर्ग सुरू होऊ शकतो. त्यामुळे यंत्रणा ज्या आहेत त्या सतर्क ठेवण्यात आल्या आहेत. अगदी आपत्कालीन विभागाला सुद्धा याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, कारण वाऱ्याची स्थिती ही पूरक आहे. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभर हा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्याने Monsoon जोरदार बॅटिंग करणार आहे असं म्हणावं लागेल.
बर सुस्मिता, तू राहाच आपल्यासोबत. थोडंसं पुण्यात जाऊयात, कारण पुणे आणि परिसरात दमदार पाऊस आहे. पुणे आणि परिसरात गेल्या काही दिवसांपासून जो सातत्यपूर्ण पाऊस सुरू आहे त्यामुळे धरणातल्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. खडकवासला धरण ओव्हरफ्लो झालंय, आपण दृश्य पाहतोय. अतिशय सुखद अशा प्रकारची दृश्य. धरणाच्या सांडव्यातून सध्या 6848 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू होता, तो आता 5136 क्युसेक्स करण्यात येतोय. आणि अधिक माहिती घेऊयात, वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. ही दृश्य आपण पाहणार आहोत. वैभव, खडकवासला पूर्ण क्षमतेनं भरलंय आणि खडकवासल्याच्या साखळीतली सगळी धरणं ओव्हरफ्लो आहेत.
मिलिंद, पुण्याला पाणी पुरवठा करणारी चारही धरणं जी आहेत, खडकवासला, वरसगाव, पानशेत आणि टेमघर ही चारही धरणं जी आहेत ती पूर्ण क्षमतेने भरली आहेत. जवळपास 29.5 TMC इतका पाणीसाठा जो आहे तो या चारही धरणांमध्ये मिळून झालाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यंदाच्या पावसाळ्यात जवळपास 5.5 TMC पाणी जे आहे ते खडकवासल्याच्या सांडव्यावरून नदीमध्ये सोडण्यात आलंय, जे उजनी धरणासाठी लाभदायक ठरतं किंवा इंदापूरचा दौंडचा जो परिसर आहे तिथल्या परिसरासाठी हे पाणी जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं असतं. सततधार पाऊस किंवा दरवर्षीप्रमाणे मुसळधार पाऊस असं फारसं यंदाच्या पावसाळ्यामध्ये पुण्यात पाहायला मिळालं नाही. पावसाच्या छोट्या छोट्या सरी येऊन जाणं किंवा सतत चिकचिक ज्याला म्हणतो आपण अशा पद्धतीचा पाऊस होता. फार मोठा मुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस जो आहे तो घाटमाथ्यावर सुद्धा झाला नाही. मात्र सुदैवाने यंदाच्या वर्षी गेल्या वर्षीचा जो पाणीसाठा होता तो धरणामध्ये बऱ्या प्रमाणात शिल्लक होता आणि त्यामुळे धरणं जी आहेत ती भरायला सप्टेंबर उजाडला. गेल्या वर्षी ऑगस्टमध्येच ही सगळी धरणं जी आहेत ती भरून सांडव्यावरून पाणी जे आहे ओव्हरफ्लोचं ते सतत सुरू होतं, ज्याचा फायदा मोठ्या प्रमाणावर उजनीला झालेला होता. यंदाच्या वर्षी मात्र असं फारसं काही दिसून आलेलं नाही. ही चारी धरणं पूर्ण क्षमतेनं भरलीत, ही पुणेकरांसाठी सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो सुटलाय आणि सोबतच खालचे जे 3 तालुके आहेत, इंदापूर असेल किंवा दौंड असेल आणि त्यानंतर काही अंशी उजनीतून सोलापूरला जाणार आहे पाणी, या सगळ्यांसाठी ही चारी धरणं जी आहेत ती भरणं घाटमाथ्यावरची अत्यंत महत्त्वाचं असतं, जेणेकरून हे पाणी पुण्यात येतं शहरामध्ये आणि शहरातून पुन्हा या खालच्या 2 ते 3 तालुक्यांना शेतीसाठी सुद्धा या पाण्याचा उपयोग असतो. ही चारी धरणं भरल्यामुळं शेतीची सुद्धा आवर्तनं जी आहेत ती पुढच्या वर्षीची सगळी निश्चित झालेली आहे दौंड आणि इंदापूरसाठीची. या सगळ्या एकूण परिस्थितीची खरं तर गेले 15 दिवसापूर्वी प्रचंड चिंता सगळ्यांना लागून राहिलेली होती, कारण बऱ्यापैकी पाणीसाठा जरी असला, साधारण 89% पाणीसाठा होता, मात्र पाऊस कसा पडेल, हे धरणं जी आहेत ती पूर्ण भरतील का नाही अशी सगळ्यांना चिंता होती. गेले 8 दिवस सतत रोज काही काळ थांबून थांबून सातत्यपूर्ण पाऊस पडतोय. घाटमाथ्यावरही तशीच परिस्थिती आहे. सतत पाऊस जो आहे तो असल्यामुळे कॅचमेंटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी जे ते गेल्या 15 दिवसांमध्ये जमा झालं आणि चारही धरणं जी आहेत ती 100% क्षमतेने भरून आज खडकवासलातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलाय जवळपास 5000 क्युसेकनं.
बर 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 वैभव, समाधानाची बाब आहे की ही सगळी धरणं भरलेत, कारण पुणेकरांना गेल्या वर्षी पाणी टंचाईचा सामना करायला लागला होता, यावर्षी तो बहुधा करायला लागणार नाही. त्यामुळे दिलासादायक बाब, शेतीची सुद्धा अपेक्षा पूर्ण होईल काही ना काही प्रमाणात अशी अपेक्षा.